छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव ऑनलाईन व ऑफलाइन परवाने तात्काळ सुरू करा महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंती उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपली आहे तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने ऑनलाईन व ऑफलाइन उत्सव परवानाबाबत काहीच हालचाल दिसून येत नाही त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना भेटून उत्सव परवाना तातडीनं देण्यात यावे यासाठी निवेदन देण्यात आले यावेळी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले एकोणीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात मध्ये ही साजरी करण्यात येते सोलापूर शहरातील विविध मंडळांच्या वतीने भव्य दिव्य प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो शिवजन्मोत्सव सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक सोलापूरमध्ये येत असतात सोलापूर शहरामध्ये शिवजन्मोत्सव स्थापना चौदा तारखेपासून ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत विसर्जन मिरवणूक अशा पद्धतीने विविध मंडळे शिवजन्मोत्सव साजरा करतात मोठ्या एवढा मोठा उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलाय तरी सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक ही आयोजित केली नाही ही बैठक तात्काळ आयोजित करावी व या बैठकीची माहिती विविध वृत्तपत्र माध्यमातून प्रसिद्धीस देण्यात यावी शांतता कमिटी बैठकीनंतर ते दिवसांनी उत्सव परवाना देण्याची प्रक्रिया सुरू होते त्यामुळे अत्यंत कमी वेळे अभावी शिवजन्मोत्सव मंडळ यांना धावपळ करावी लागते कधी कधी पोलीस प्रशासन व कार्यकर्ते यांच्यात वाद निर्माण होतो शूजन्मोत्सवानिमित्त सोलापूर शहर शांतता कमिटीची बैठक तातडीने घेण्यात येऊन शिवजन्मोत्सव उत्सव परवाना तातडीने देण्यात यावे ही मागणी निवेदनात करण्यात आली आहे यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले कार्य अध्यक्ष अरविंद शेळके रमेश चव्हाण ओंकार कदम राजेंद्र माने अजित पाटील बाबासाहेब ननवरे रुपेश किर सावरंगी विजय बिल्ले गुरु आदी उपस्थित होते पोलीस आयुक्तांनी तातडीने शिवजन्मोत्सव उत्सव परवाना देण्याबाबत उपायुक्त विजय कबाडे यांच्याशी बोलून शांतता कमिटी बैठक आयोजित करण्यात येऊन परवाने देण्यात येतील असे आश्वासन शहराचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब हे काल सोलापूर शहराच्या पोलीस आयुक्तपदाचे चार्ज घेतले त्यामुळं नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहरामध्ये गुलाबाचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं त्याचबरोबर सोलापुरातील विविध प्रश्नावर पोलीस आयुक्त साहेबांशी चर्चा केली तसेच महाराष्ट्राचे आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते असे असतानासुद्धा शिवजन्मोत्सव फक्त आठवडाभर तोंडावर राहिला आहे कारण चौदा तारखेपासून शिवाजी महाराज मूर्तीची स्थापना वेगवेगळ्या मंडळाच्या वतीने करण्यात येते तरी सोलापूर शांतता कमिटीची बैठक अद्यापपर्यंत झालेली नाही ती बैठक होणे अत्यंत गरजेचं आहे त्याचबरोबर ऑनलाइन परवाने हे नेहमीच उशिराने दिले जातात त्यामुळे तात्काळ ऑनलाईन व ऑफलाईन परवाने शिवजन्मत्सव मंडळाला देणे गरजेचे आहे असे निर्देश आणून दिले असता तात्काळ नूतन सी पी साहेब यांनी उपायुक्त काबडेसाहेब यांच्याशी चर्चा करून तात्काळ परवाने देण्याची आणि शांतता कमिटीची बैठक घेण्याचे आश्वासन संभाजी बिगडला दिले आहे आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा